जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे मित्रांनो.
ग्रामपंचायत जेवळी यांच्याकडून दोन लक्ष रुपये खर्च करून बाजारपेठ येथे ही मुतारी बसवण्यात आलेली होती. आज आपण याची अवस्था पाहू शकतो. याच्यावरचं टप नाही, खिडकी नाही, इथं पाईप सोडलेलं नाही बाहेर. अशाच पद्धतीने इकडे एक आहे. हे दोन लक्ष रुपये ग्रामपंचायतने असे विनाकारण वाया घालवले. याच्याकडे थोडंही लक्ष नाही, फक्त काम करणे, त्याचं अंदाजपत्रक लिहून घेणे संबंधित जे कडून आणि पैसे उचलणे. या असं गावची अशी लूट आहे.